हनुमान प्रसन्न आयुष्य आदेश ठेवण्यात ठेवले पडा. साईड उजवी दोन मधले 11,000 रोख रक्कम येते. आणि जे हनुमान प्रसन्न बघा बिंदोरची महत्वपूर्ण गाडी सुटते पायथ्यावरून लक्ष द्या. उजवीला पाळणारे सरपंच, सरपंच सोबत शॉटगन वरदाने, डावीला पाळणारे टायगर आणि मल्हार. मैत्रीपूर्ण गाडी सुटते पायथ्यावरून लक्ष द्या. आणि बिंदोरच्या गोलाचे मानकरे आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या बघा बिंदोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या पायथ्यावरून.
सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. उजवीला बघा घरचा 7 मध्ये सरपंच सोबत शॉटगन पळते.
इकडे मल्हार सोबत टायगर पळतोय.
ड्रायव्हर लढत आहे. 4 बॉल 2 ड्रायव्हर
कोण मानकरी. आटी टट्टीची लढत बघा कसा धुरळा उडतोय.
लढत आणि अखेर लढत झाली. ही शरद पंचांनी पेंडिंग ठेवलेले. आवरा गाडी आवरा बाबू ड्रायव्हर गाडी आवरा.
आणि बिंजोरच्या गोलाचे मानकरी कैलासवासी निकेश गुरुनाथ पाटील चिंध्रण, जगदंबा ग्रुप चिंध्रण यांचा MIDC वजीर पाहिला, वजीर सोबत पाहिला करण गुरुनाथ शेठ कलम पिंपलोलीकरांचा मन्याबाई, मन्याबाई आणि वजीरची गाडी बिंजोरच्या गोलाचे मानकरी दलामध्ये समालोचन करताना 500 रुपयाचा बक्षीस आपलं अभिनंदन.